अ, सर्वप्रथम रांगोळी म्हणाल तर मी अ, रांगोळी या क्षेत्राशी माझं काहीही देणं घेणं नव्हतं. अ, मी दारापुढेच रांगोळी काढायचं वगैरे मिनिमम आपल्या ठिपक्याच्या रांगोळ्या असतात, तर तसा प्रवास सुरू झाला. याचे कुठले क्लासेस कोर्सेस काहीच नाही, फक्त आवड म्हणून अ, नाही एक अ, दाराचं सौंदर्य वाढवायचं म्हणून अ, जी आपली परंपरा आहे, अ, दारात सडा टाकला की रांगोळी काढायची वगैरे, तर तशीच अ, हीच अ, मी रांगोळीकडे वळाले. आणि नंतर याची आवड अशी निर्माण झाली की माझ्या बनवलेल्या डिझाईन्स या आजूबाजूच्या लोकांना आवडायला लागल्या. मग त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये बोलवून मग अ, निस निशुल्कपणे रांगोळ्या काढायला सुरुवात केली. मग ती अ, सुरुवात करता करताच अचानकच मग त्याचं अ, म्हणजे त्याबद्दल आवड पण निर्माण झाली. नवीन नवीन प्रयोग रांगोळीमध्ये करता आले. जसं आपण एक्सपेरिमेंट करतो, तर त्याचप्रकारे रांगोळीमध्ये एक्सपेरिमेंट करायला सुरुवात केली आणि त्याच्यातून तयार होणारे डिझाईन्स वगैरे त्या अ, प्रचंड व्हायरल पण झाल्या. त्याच्यामुळं मला रांगोळीची म्हणजे खरं तर त्या दृष्टीनेच अशी एक आवड, खरं म्हणजे ते एक शोध सुरू झाला रांगोळीमध्ये. आवड नाही म्हणता येणार, मी शोध घेत होते की काय आपल्याला ह्याच्यातून नवीन करता येऊ शकतं अजून. तर असं एक्सपेरिमेंट करता करता हा प्रवास सुरू झाला.
आणि मला माझ्या पुढचा प्रश्न असा आहे की ठीक आहे, तुम्ही आवड निर्माण झाली, मग त्याचं काही ट्रेनिंग वगैरे घेतलं होतं का, किंवा कसं म्हणजे नक्की हे तंत्र कसं आत्मसात केलं तुम्ही रांगोळी काढण्यात?
अ, खरं तर ह्याचं कुठलंही प्रशिक्षण मी घेतलं नाही. मी तर माझं एक अ, असं स्पष्ट मत आहे की प्रशिक्षण घेतलं ना जर आपण एखाद्या गोष्टीचं, तर आपण लिमिटेडच शिक्षण घेऊ शकतो. पण ज्यावेळेस आपण अ, स्वतःहून काहीतरी करायचं ठरवतो ना मनातून, तर त्याच्यातून काय होतं की आपल्याला ज्या आयडिया सुचत चालतात ना, तर त्या आपण जर डायरेक्ट अप्लाय केल्या, स्वतःच्या स्वतः जर त्या ट्राय केल्या, तर निश्चितच त्याच्यातून काहीतरी वेगळं तयार होतं की जे इतरांनी नाही केलेलं. तर त्याच्यामुळं अ, प्रशिक्षण, थोडीशी ट्रिक टेक्निक समजून घेण्यासाठी मी सोशल मीडियाचा उपयोग केला होता. सोशल मीडियावर मी बघितलं की अ, मोठे मोठे रांगोळ्या वगैरे ही लोकं कशी काढतात, तर मग त्याच्यातून थोडंसं प्रशिक्षण, थोडीशी माहिती अ, अ, आत्मसात करून घेतली आणि त्यानंतरच मग अ, याला माझी सुरुवात झाली.
इवन मला वाटतं आता पाठीमागे विद्यार्थ्यांना माहिती असेल, एक दिंडी आपली नेहमी पंढरपूरला जाते, तर त्या दिंडीमध्ये मला वाटतं देहूपासून तर पंढरपूरपर्यंत जो रांगोळी काढण्याचा विक्रम जो झालेला आहे, आणि मला वाटतं तुम्हाला देहू संस्थांनी त्यावेळी रांग रांगोळी स्पॉन्सर केली होती आणि मला वाटतं खूप साऱ्या पेपरमध्ये त्यांच्या या कार्याची दखल त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
हो.
म्हणजे आपल्याला आता एवढं म्हणजे ते बरंच लांब आहे देहूपासनं पंढरपूर, आणि मला वाटतं मी काही दिवसापूर्वी त्यांच्याशी बोलल्यानंतर देहू संस्थान त्यांचा सत्कार करणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्याचा देहू संस्थांचा मानस आहे. म्हणजे एक सर्वसाधारण बारावीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी कामाच्या माध्यमातून म्हणजे कुठपर्यंत जाऊ शकते, तर हे एक उत्तम उदाहरण सगळ्या मला वाटतं राष्ट्रीय किंवा राज्यातील मोठ्या वर्तमानपत्रांनी तुमच्या या कामाची दखल घेतलेली आहे, कारण मी स्वतः त्या बातम्या मी वाचलेल्या आहेत आणि मी त्याच्यातनं प्रेरित होऊन हा इंटरव्ह्यू तुमचा या विद्यार्थ्यांसमोर घे घेणार आहे. तर मला अशीही माहिती मिळाली होती की तुमच्या या रांगोळी काढण्याचा जो विक्रम आहे त्याचं record Guinness book of world रेकॉर्डमध्ये त्याची नोंद होणार आहे. तर तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आपण आता गिनीज बुकमध्ये आपल्या ह्या कामाचं कुठंतरी रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला पाहिजे?
अ, अ, म्हणजे खरं तर वारीमध्ये मी दोन वर्षापासून काम करते. पण ते करत असताना अ, मी अनेक रांगोळी आर्टिस्टच्या मुलाखती ऐकलेल्या होत्या. प्रत्येकाने काहीतरी वेगळं केलेलं होतं. अ, त्यांच्या रांगोळीच्याच रिलेटेड आपण म्हणू शकतो. पण अ, मी ठरवलं की आपण ह्याच्यात नवीन काय करू शकतो. तर अ, सर्वात लॉंगेस्ट मॅरेथॉन, रांगोळी मॅरेथॉन ही एका मुलीने ऑलरेडी केलेली आहे. अ, ती आळंदी ते पंढरपूर अशी ती साधारण दोनशे एक्कावन्न किलोमीटर, सॉरी दोनशे एकोणपन्नास किलोमीटर आहे. तर मग तुकाराम महाराजांचा हा मार्ग आहे हा साधारण दोनशे साठ किलोमीटरचा आहे. आणि मधी जे आपण स्पॉट धरतो तर असं धरून तो टोटल पन्नास किलोमीटर एक्स्ट्रा होतात जे गावामध्ये आपण काम करतो त्याच्यावर धरून, तर हा साधारण तीनशे किलोमीटरचा मार्ग. मग अ, त्या संस्थेशी मी चर्चा केली, देहू संस्थांशी, की मला वर्ल्ड रेकॉर्ड करायचं पण नक्की कशा संदर्भात करू, मला अ, काही कल्पना नाही ह्या गोष्टींची. तर अ, देहू संस्थांनीच Guinness book of world record चे जे सी ई ओ आहेत त्यांच्याशी जे अ, आपलं इंडियन अ, भाग जे सांभाळतात तर त्यांच्याशी माझी चर्चा करून दिली. तर त्यांनी सांगितलं की अ, तुझे काही रांगोळीचे फोटो आणि व्हिडिओ मला टाक, मग त्याच्यातून आपण ठरवू की नक्की काय करायचं. त्यांना प्रॉपर सगळे व्हिडिओज फोटोज काही टाकले तर त्याच्यामध्ये त्यांनी काय काय व्हिडिओ सिलेक्ट केले आणि त्यांनी मला विचारलं की हे तू एडिट केलेले आहेत का, म्हणजे याच्यामध्ये एडिटिंग करून स्पीड वाढवला आहे की हा नॅचरल स्पीड आहे. तर त्यांना म्हटलं नाही सर, हा माझा नॅचरल स्पीड आहे, त्याच्यामध्ये खाली काउंटिंग वगैरे सगळं येत होतं. तर त्यांनी अ, मला चॅलेंज दिलं एक दीड वर्ष एक वर्षापूर्वी, मागच्या वर्षीच्या ह्याच्यावरून ठरलं होतं. तर त्यांनी मला चॅलेंज दिलं की एका मिनिटामध्ये तू दहा बाय दहाची रांगोळी काढू शकशील का. तर म्हटलं हो सर, नक्की काढेल मी, अ, काय हरकत नाही. अ, तर मी त्याच्यासाठी थोडी प्रॅक्टिस केली अ, की आपण कोणत्या ह्याच्यामध्ये अ, हे करू शकतो. आता तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलं असेल की जी स्प्रेड रांगोळी आहे, अ, तिला फवारा म्हणून सुद्धा खूप प्रसिद्ध झाली अ, इन्स्टावर. ती जी रांगोळी आहे ते ही रा ह्या रांगोळीमध्ये मी करायचं ठरवलं. आणि त्याची सुद्धा एक छोटीशी इंटरेस्टिंग गोष्ट आहे, पण आपण आधी विश्वविक्रम अ, कसा घडून आला त्या संदर्भात बोलू. तर खरं तर रेकॉर्ड एक मिनिटात रांगोळीचाच होता, तर तो वर्ल्ड रेकॉर्ड आपला झाला पंचेचाळीस सेकंदात अठरा फूट रांगोळीचा अ, याच्यामध्ये. आणि त्या रेकॉर्ड नंतर अ, दुसरा एक वर्ल्ड रेकॉर्ड असा करायचं ठरलं त्यांच्याच अ, स- अ, संकल्पनेतून की जगद्गुरूंचा तीनशे चाळीसावा पायी सोहळा आहे, तर तू पूर्ण वारीमध्ये तीनशे चाळीस रांगोळ्या काढशील का. तर त्यांना म्हटलं सर पूर्ण वारी वीस दिवसाची असते, तर एका दिवसाला माझ्या साधारण शंभर ते दीडशे रांगोळ्या होतात. तर त्याच्यापेक्षा म्हटलं जर आपण एकाच दिवसात तीनशे रांगोळी अ, तीनशे चाळीस रांगोळ्या केल्या तर होईल का. तर ते म्हटले अरे वा, ही तर खूपच चांगली संकल्पना आहे, नक्कीच होईल. मग चॅलेंज एक्सेप्ट केलं. संपूर्ण कॅमेरा टीम वगैरे त्यांचे अ, जे मॅनेजिंग डायरेक्टर्स वगैरे असतात ते सगळे त्यावेळेस अ, मग त्यासाठी रूट निवडला लोणी काळभोर ते यवत, आणि त्या मार्गावर आपण तीनशे चाळीस रांगोळ्या बारा तासामध्ये काढल्या, सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. आणि हा सेकंड वर्ल्ड रेकॉर्ड एकाच वारीमध्ये झाला. फर्स्ट एका मिनिटाच्या आत रांगोळीचा आणि दुसरा तीनशे चाळीस रांगोळ्याचा.
म्हणजे दोन वर्ल्ड रेकॉर्ड तुमचे झाले.
दोन. आणि अजून एक दुग्ध शर्करा योग असा झाला की नॉनस्टॉप देहूपासून पंढरपूरपर्यंत तीनशे किलोमीटरचा प्रवास जे किलोमीटर गाडीवर लावलेलं होतं त्याच्यावर अवलंबून होतं, की गाडीचे सगळे फोटो वगैरे काढून घेतले होते मीटरचे, त्याच्यावरून मग ती रांगोळी मोजली जाणार होती. तर अ, देहूच्या गेटपासून जी रांगोळी सुरू झाली ती पंढरपूरच्या उंबरठ्यापर्यंत, ते पूर्ण भरलं तीनशे एक किलोमीटर. मग हा एक न्यू विश्वविक्रम झाला, कारण पन्नास किलोमीटर आपण मागच्या आर्टिस्टपेक्षा जास्त याच्याने केला, त्याच्यामुळं हा थर्ड वर्ल्ड रेकॉर्ड झाला.
जास्त
मग अशा प्रकारे तीन विश्वविक्रम झाले आणि असा हा याचा प्रवास होता.
म्हणजे खूप छान. मला वाटतं इयत्ता बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड व्हावं, म्हणजे हा खरं तर तुमचा वेगळा विचार करण्याच्या पद्धतीमुळं किंवा तुम्हाला हे सगळं शक्य झालेलं आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्हाला हे विश्वविक्रम करणार करत असताना ठीक आहे समोर तुम्ही होता, पण तुमच्या पाठीमागं असे काही लोक असतील की ज्यांच्या मदतीशिवाय हे तुम्हाला म्हणजे यश मिळवणं शक्य झालं नसतं, तर याचं श्रेय तुम्ही कोणाकोणाला देऊ इच्छिता?
याचं श्रेय सर्वप्रथम मी माझ्या कुटुंबालाच दे देईल, कारण म्हणजे मी खरं तर मॅरिड आहे, लग्न झालेलं आहे माझं आणि धोलवड हे माझं सासर आहे. मी वारंवार माझ्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं पण आहे की मुलींना सर्वच प्राधान्य देतात, पण शक्यतो सुनांना कोणी धजावत नाही की. आणि शिवाय क्षेत्र पण असं आहे की रात्री अपरात्री उठून कुठेही बाहेर जायला लागतं, कधी कधी दोन दोन चार चार दिवस आम्ही बाहेर असतो. तर त्यावेळेस खरं तर माझ्या सासूबाईंचे मी विशेष आभार मानेल की त्यांनी माझा प्रपंच सांभाळला आणि मला सांगितलं की ठीक आहे, तुझी करते, तू छान काम करते, आम्ही आहोत पाठीशी. म्हणजे सर्वप्रथम मी माझ्या सासूबाईंचे आणि माझे मिस्टरांचेच खूप जास्त आभार व्यक्त करेल. त्यानंतर सेकंड पार्ट माझ्या वडिलांचा असेल, कारण त्यांची ही कला माझ्यामध्ये आत्मसात झाली. मी लहानपणापासून त्यांना काम करताना बघत आले आणि त्याच्यातून खरं तर रंगांची ओळख झाली. पेंटिंग काढणे, चित्रकला वगैरे, व्यक्तिरेखाचित्र, म्हणजे सगळं सगळ्याच प्रकारचे मी कमर्शियल आर्ट्स वगैरे पण बनवते. पण रांगोळीचं म्हणाल तर तसं काही कुणाशी संबंध नव्हता, पण रंगांची जी रंगसंगती असते, कलर कॉम्बिनेशन वगैरे, कलर स्केल्स वगैरे, याचं सगळं नॉलेज वडिलांपासून आलं. त्याचबरोबर वारीमध्ये काम करत असताना माझे मिस्टर हे कायम माझ्या पाठीशी उभे होते की मला ऑन the spot हातामध्ये काय लागते आता हे त्यांना सवयीने माहीत झालेले, त्याच्यामुळं त्यांची मला खूपच मदत झाली आणि त्यांच्यामुळंच हे शक्य झालं. त्याचबरोबर आपले गाडीचे जे ड्रायव्हर होते त्यांनी पण की त्यांना स्पीड किती मेंटेन ठेवायचं आहे, गाडी कुठं थांबवायची किंवा बाकीच्या गोष्टी कशा हँडल करायच्या. एक मुलगा होता आपल्याबरोबर, तर तो सुद्धा गर्दी वगैरे सगळं पांगवणे. त्याचबरोबर वारीतले वारकऱ्यांचे सुद्धा मी विशेष आभारी आहे, कारण ते सुद्धा ज्यावेळेस रांगोळी सुरू व्हायची तर तिथं प्रचंड गर्दी तयार व्हायची, खूप पब्लिक होऊन जायचं आणि मागे ट्रॅफिक पण. तर वारकऱ्यांनी सुद्धा त्यावेळेस खूप सहकार्य केलं की गर्दी हटवणे, ट्रॅफिकला रस्ता करून देणे, म्हणजे या गोष्टीमुळं मी त्यांचे.